आदेशानं जिल्हाध्यक्ष म्हणून या काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचं जिल्हाध्यक्ष म्हणून आज या ठिकाणी या मोर्चाला पाठिंबा देतो. आज खरं तर आमच्या इथं काका थोडेसे आमचे जे मामा आहेत त्यांचं त्या ठिकाणी दुःखद निधन काल झालं, तर आज येणं या ठिकाणी अवघड होतं, कारण 4 वाजता आज घरी कार्यक्रमही ठेवलेला आहे. परंतु एकच मनात आलं की समजा आज आपण नाही गेलो तर आज जे 400-500 लोक आज या ठिकाणी जमलेले आहेत, हे शेतकरी बांधव जमलेले आहेत, थोडंसं त्यांचं खच्चीकरण होतं, म्हणजे त्यांचा जो लढण्याचा जी ताकद असते ती थोडीशी कमी होते काका. त्या अनुषंगानंच या ठिकाणी आलोय. आज आपल्याला सर्वप्रथम मी बापूचं आणि या सर्व संघटनेचं, वाटूरपासून ते सृष्टीपर्यंत जमिनीच यांच्या आहेत, वाटूरचा कोपरा ते सृष्टीचा कोपरा. आता मी आज सगळ्या तुमच्या साक्षीनं या ठिकाणी सांगतो काका, मंत्री महोदयानं शेतकऱ्यांना मोबदला मिळवून द्यावा. मी आमदार जेथलिया साहेबांच्या वतीनं सांगतो की आम्ही या आमच्या ज्या जमिनी जात्याल त्याचं त्या ठिकाणी आम्ही मोबदला घेणार नाही. त्यांना जर वाटत असेल की हे जेथलिया घराण्याच्या जमिनी आहेत आणि ते त्याच्यामुळं विरोध करतायत, तर आज मी सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो की आम्ही तो मोबदला या ठिकाणी घेणार नाही. तुम्ही फक्त शेतकऱ्यांनाच द्या. आमच्याकडं देवकृपेनं जगण्याचं साधन आहे, त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही सांगतोय. आज आपल्या या मोर्चाप्रसंगी सर्व शेतकरी व्यापारी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मी सर्वप्रथम सांगेल की आज तुम्ही समृद्धी मार्ग करतायत. मुंबई ते नागपूरपर्यंत तुम्हाला रस्ता 5 तासात माणूस पोचला पाहिजे या प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी रस्ता करतायत. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी चालल्या त्यांना तुम्ही मोबदला योग्य दरात देतायत. त्या ठिकाणी त्यांना भरघोस पैसे दिले जात आहेत आणि तो मार्ग होण्याच्या अगोदरच त्यांच्या नेत्यांनीच त्या रस्त्यावर जमिनी घेऊन ठेवल्यात महाराज, आणि आज तेच मोबदला घेतायत. नागपूरपासून तर तुम्ही औरंगाबाद लोक, मी तुम्हाला दाखवतो कोणत्या शेतकऱ्यांची जमीन चालली आहे ती अगोदरच खंडून घेतल्यात, रजिस्ट्र्या करून घेतल्यात आणि आता तो मार्ग जो होतोय त्याचा जो मोबदला सर्व नेत्यांनाच मिळणार आहे हे पण मी तुम्हाला पुढं सिद्ध करून दाखवल.
मी आज सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे तुम्ही त्या रस्त्यासाठी देतायत तसा हा रस्ता काय गैर आहे? हा पण रस्ता केंद्र शासनाचाच आहे, राज्य शासन उगं या ठिकाणी श्रेय घेण्याचा प्रयत्न करतंय, पण जसं औरंगाबादपासून पुण्यापासून वाटूर फाट्यापर्यंत चौपदरीकरण आलं तसंच ते आर्थिक नियोजनात हा रस्ता पडलाय म्हणून हा रस्ता व्हायला लागलाय. याच्यात कोणाचं श्रेय घ्यायचं काम नाही महाराज. हा शासन बसलंय, त्याला रस्ते करणं भागच आहे. परंतु त्या ठिकाणी तुम्ही याच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी एक प्रेमापोटी की त्यांनाही वावरायला त्यांनाही जाय यायला रस्ता होईल त्या अनुषंगानं 30-40 फूट रस्ता सुरुवातीलाच दिलेला आहे बगर मोबदल्याचा. आज तो रस्ता तुम्ही 100 फूट करतायत, शेतकऱ्यांच्या सातबारावरून तो जमीन अजूनही ती जमीन आहे, रस्ता कोणत्याच प्रकारे नाही. आणि ज्यावेळेस तो जुना रस्ता झाला होता त्यावेळेस देखील शेतकऱ्यांच्या सातबारावरून ती जमीन कमी झालेली नाहीये. आमचं भांडण एकच आहे, आमचं विकासाला बिलकुल या ठिकाणी मी तुम्हाला प्रथमतः सांगेल की विरोध नाही, रस्ता होणं ही चांगली बाब आहे. हा रस्ता व्हायला लागला आहे हे आपल्या तालुक्याचं भाग्य आहे. परंतु त्या ठिकाणी ज्या वारकऱ्यांच्या नावानं तुम्ही या ठिकाणी राजकारण करताय, कोणत्या वारकऱ्याला रस्ता पाहिजे हो 100 फुटाचा महाराज? अहो तो सगळं घरदार सगळं त्याग करून दिंडीत जातो, त्याला 100 फुटाचा रस्ता लागतोय. त्यांचं काही याच्यात स्वार्थ नाही. सर्वप्रथम मी हे तुम्हाला सांगेल की हे वारकरी हा सर्व त्याग करून जातो, वारकरी शेतकरी नाहीत का हो? मला सांगा, आज या ठिकाणी जेवढे शेतकरी बांधव बसलेत याच्यापैकी 90% दिंडीत जाणारे आहेत आणि ते सर्व वारकरी आहेत. तर तुम्ही वारकऱ्यांचा मोबदला तुम्ही त्या ठिकाणी देत नसताल तर विठ्ठल तरी कसं तुम्हाला योग्य म्हणेल हो? तुम्ही विठ्ठलाच्या नावाने या ठिकाणी या दिंडी मार्गाचं राजकारण करतायत. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की या शेतकऱ्यांना या ठिकाणी मोबदला द्या आणि तुम्हाला 100 नाही 150 फूट जमीन घ्या, आमचं त्याच्यात काही विरोध नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्यात त्या शेतकऱ्यांना मोजमाप करून तुम्ही सुरुवातीला भू अभिलेख जो आहे त्यांना आदेश देऊन त्यांच्या जमिनी मोजायला लावा. त्यांच्या सातबारावर जर 6 एकर असेल आणि जर मोजण्यात जर रस्ता सोडून 5 एकरच भरत असेल तर 1 एकरचा मोबदला त्यांना द्या. त्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी कार्य करावं लागेल आणि त्या प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला या प्रकारे शासनाकडं दाद मागावी लागणार. सर्वप्रथम मी सांगतो, मंत्री महोदय आमचे, आपण त्यांच्यावर बोलू नये, परंतु सर्वप्रथम जनतेने तुम्हाला निवडून दिलंय, त्यानंतर तुम्ही शासनाचे अधिकारी झालेत.
पहिले जनतेचा विचार करा ना. त्या ठिकाणी तुम्हाला घरून थोडी द्यायचे, तुम्ही फक्त शासनाला भांडा की बाबा या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्यात त्यांना तुम्ही मोबदला द्या. तुमचं काय आर्थिक नुकसान आहे त्याच्यात, घरून द्यायचेत का? आज सर्वप्रथम मी हाच प्रश्न विचारणार की आपण या ठिकाणी हा जो लढा उभारलाय हा लढा दिवसेंदिवस असाच वाढत जावो. आणि व्यापारी बांधवही या ठिकाणी आलेले आहेत. महाराज, हा जो दिंडी मार्ग चाललाय परतूरच्या बाहेरून एक बायपास रस्त्याचं प्रोव्हिजन आहे त्याच्यात, आणि तो बायपास रस्ता जर झाला तर तिकडून पूल होणारच आहे बाहेरून. तर तुम्हाला शहरातून पूल करायची काय गरज? एक भुयारी तुम्ही मार्ग जर केला तर हे व्यापारी बांधव वाचतील ना, आणि ज्या एसट्या आहेत, मोठी वाहनं आहेत, त्या बायपासच्या मार्गानं आष्टी रस्त्याला जोडू शकतात. तर आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही जे शासनाकडं तुम्ही दाद मागतायत, सर्व गोष्टी विचार करून या ठिकाणी तुम्ही ठेवा की जो दोन पूल काय करायचे, एक इकडं पण आणि एक तिकडं पण, दोन पुलाची काय आवश्यकता आहे? तुम्हाला ज्या एसट्या आहेत या एसट्या बायपासनं आष्टी रोडला जाऊ शकतात. आमच्यासारख्याच्या फोर व्हीलर गाड्या आहेत, हे आम्ही जर आष्टीला जायचं असलं तर थोडं 2 किलोमीटर लांबून जाऊ, एखाद किलोमीटर. तर तुम्ही शहरातूनच तो पूल करण्याचं कशासाठी म्हणजे अडून का बसलात नेमकं? हा पण एक फार मोठा प्रश्न आहे. भुयारी मार्ग केला त्या ठिकाणी मोटरसायकलीचाच जास्त ओघ आहे, तिथं मोटरसायकली त्याच्यातून येऊ शकतात आणि फोर व्हीलर वाहनं त्या पुलावरून जाऊ शकतात. हा प्रश्न कायमचा या ठिकाणी सुटू शकतो, हे आज या ठिकाणी आम्ही आपल्याला सगळ्यांना सांगत आहोत, प्रशासनालाही सांगायचं आहे. आज आपण या ठिकाणी पोलिसांबद्दलही सांगितलं, पोलीस प्रशासन पूर्ण सहकार्य तर आपल्याला करतच आहे, परंतु पोलीस प्रशासनालाही सांगू इच्छितो की तुम्ही जर जास्त शेतकऱ्यांवर जोर जबरदस्ती जर केली तर पुढचा मोर्चा आपला पोलीस स्टेशनवरच ठेवू, कारण त्याच्याशिवाय तर आता मोर्चे काढल्याशिवाय तर काही पर्यायच नाही ना आपल्याला, कारण प्रशासनाच्या आदेशावर ते चालतायत, तर ते त्यांच्या त्यांच्या पोलीस स्टेशनवरच मोर्चा ठेवू. तर थोडंसं शेतकऱ्यांना चुकीची वागणूक देऊ नका, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो. तो त्याचा तोंड घास मागतोय, ते काही फुकटचे किंवा हरामचे पैसे मागत नाहीये. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्यात त्यांना.